श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्याकडे सुवासिनींची ओटी भरण्याची पद्धत आहे. त्यात खणाबरोबर फळ द्यावं पण केळी देऊ नयेत असं म्हणतात. पण हे का म्हटलं जातं, यामागे काय शास्त्र आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असतं. अशावेळी खण म्हणजे ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, पैसे आणि फळ दिली जातात. मात्र त्यात केळ्याचा समावेश नसतो. आता ओटीमध्ये केळी न देण्याचं कारण काय? ज्योतिष अभ्यासक सांगतात, महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये सर्वच ठिकाणी ओटी भरली जाते पण केळी दिली जात नाही. कारण केळ्याच्या झाडाला एकदाच केळ्यांचा घड लागतो, मात्र पुन्हा केळी येत नाही. आलीच तरी ती चांगल्या प्रतीची नसतात. ओटीचा संबंध हा नवनिर्मितीसाठी असल्यामुळे केळी ओटीत भरणं निषिद्ध मानलं गेलं आहे. पूर्वीच्या प्रथेनुसार कूस पुन्हा पुन्हा उजवावी यासाठी इतर कोणतंही फळ द्यावं पण केळी देऊ नये असा विचार त्यामागे रूढ होता. आता ओटी म्हणजे नाविकाचं पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचं गर्भाशय असतं तो भाग, यालाच आपण ओटीपोट असं सुद्धा म्हणतो. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजे तिच्या गर्भाशयामध्ये नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. म्हणून केवळ विवाहित स्त्रियांनीच ओटी भरली पाहिजे. स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विषय आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचं मातृत्व लाभण्यासाठी अभिष्टचिंतन केलं जातं. एका अर्थानं हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव मानला जातो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीही होते. ग्रामीण भागामध्ये यालाच फळ भरणं असंही म्हणतात. त्याचबरोबर लग्नानंतर गर्भधारणा विधी यातही ओटी भरली जाते. एकंदरीतच मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीने आहे. माहेराहून सासरी जाणाऱ्या मुलीची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी तांदूळ, सुपारी, श्रीफळ, खोबरं, लेकुरवाडे, हळकुंड, हळद, कुंकू, 5 प्रकारची फळं इत्यादी साधन सामग्री वापरली जाते. नवविवाहिता असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे. 5 सुवासिनी तिची ओटी भरतात. एक एक स्त्री पुढे येऊन तिच्या पदरामध्ये ओटीच्या वस्तू टाकतात.
कालांतराने यथोचित संततीप्राप्ती झाल्यावर जितक्या सुवासिनी उपलब्ध असतील त्या ओटी भरतात. ऋतुमास चालू असेपर्यंत ही पद्धत महत्त्वाची मानली जाते. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांनाही प्रतिकात्मक अर्थ आहे. या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षता, विघ्न निवारक, सौभाग्यकारक, आरोग्यदायक, शुभदायी आणि मानल्या जातात. प्राचीन काळापासूनच ते आजच्या आधुनिक काळातही ही रूढ अजूनही समाज जीवनामध्ये पडली जाते. यावरूनच या विधीचं महत्त्व लक्षात येतं. एवढंच नाही तर केळी हे एक फळ आहे ज्याचं झाड एकदाच फळ देतं. फळ दिल्यानंतर ते खोड कापून टाकलं जातं, कारण त्यातून पुन्हा नवीन निर्मिती होत नाही. यामुळे आध्यात्मिक दृष्टिकोनातून असं मानलं जातं की ओटीमध्ये केळी देणं म्हणजे एक आपल्या मर्यादित सौभाग्याचा किंवा आशीर्वाद देण्यासारखं आहे. ओटी भरण्याचा उद्देश हा अनेक अपत्यांचा सतत वाढणाऱ्या सौभाग्याचा आणि समृद्धीचा आशीर्वाद देणं असतो. त्यामुळे केळीऐवजी डाळिंब, सफरचंद, संत्री यासारखी फळं दिली जातात, जी सतत वाढ आणि विपुलता दर्शवत असतात. आणि ओटीचा संबंध हा नवनिर्मितीसाठी असल्यामुळे केळी ओटीत भरणं निषिद्ध मानलं जातं. पूर्वीच्या प्रथेनुसार कूस पुन्हा पुन्हा उजवावी यासाठी इतर कोणतंही फळ द्यावं, पण केळी देऊ नये असा विचार त्यामागे रूढ झाला असं सांगितलं जातं. याचबरोबर केळी बहुतेकदा मोठी आणि जाड असते. ओटीमध्ये ठेवल्यास ती इतर नाजूक वस्तूंना दाबून टाकते, ज्यामुळे ओटीचं सौंदर्य व्यवस्थितही आणि व्यवस्थितपणा बिघडू शकतो. त्यामुळे डाळिंब, संत्री यासारखी गोल आणि टिकाऊ फळं निवडली जातात, जी व्यवस्थित बसतात आणि ओटीचं सौंदर्यही वाढवतात. याशिवाय केळीचे जैविक गुणधर्मही यात महत्त्वाचे आहे. केळी ही इथिलीन वायू सोडते, जो इतर फळांना लवकर पिकवतो. जर ओटीमध्ये केळी ठेवली तर इतर फळंही लवकर खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे परंपरेने केळी टाकली जात नाही, जेणेकरून ओटीमध्ये सर्व वस्तू ताज्या आणि शुभ राहतील. मग तुम्हाला काय वाटतं, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन एकमेकांना पूरक आहे किंवा नाही? आध्यात्मिक दृष्टिकोन आपल्याला परंपरेचा सखोल अर्थ आणि भावना समजावतो, तर वैज्ञानिक दृष्टिकोन त्यामागचा तर्कसंगत सांगतो. आपली भारतीय संस्कृती ही नेहमीच या दोन्हींचा सुंदर मेळ घालणारी आहे. वैज्ञानिकदृष्ट्या आणि व्यावहारिकदृष्ट्या शुद्धतेचा विचार केला जातो. दोन्ही दृष्टिकोन आपल्याला एकच गोष्ट सांगतात. आपल्या परंपरा केवळ केवळ रूढी नाहीत, तर त्यामागे खूप विचार आणि काळजीसुद्धा आहे. आजचा व्हिडिओ आपण ओटी भरण्याची परंपरा आणि ओटीमध्ये केळी का दिली जात नाही याबद्दलची माहिती बघितली आहे. तुमच्या घरी किंवा मग तुमच्या भागामध्ये, तुमच्या समाजामध्ये याबद्दल काही खास परंपरा किंवा मग मान्यता असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.